भारताला पारतंत्र्यातून मुक्त करण्यासाठी कुटुंबाची व स्वतःच्या जीवाची पर्वा न करता देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले. या क्रांतिकारकांच्या कार्याची आठवण जिवंत ठेवण्याकरिता व कार्याच्या स्मृती विस्तर चिरंतन राहाव्या म्हणून पक्षीमित्र अरुण शेवाणे यांनी ग्रामपंचायतच्या इमारतीच्या छतावर 75 राष्ट्रीय ध्वज लावण्याचा उपक्रम राबवून स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाचा जल्लोष साजरा केला. अंजनगाव तालुकाभरात विविध उपक्रम राबवणारे पक्षीमित्र अरुण शेवाणे यांनी स्वतःच्या कल्पनेतून बांबूपासून 75 खांब तयार केले आणि ग्रामपंचायत इमारतीवर उभारले. या पंचायत राष्ट्रध्वजाचे ध्वजारोहण करण्याकरिता गावातील सीमा सुरक्षा बल आसाममध्ये कार्यरत कुमारी तेजस्विनी दादाराव गवई, राजस्थानमध्ये कार्यरत कुमारी शुभांगी दादाराव गवई, दिनेश सरदार, स्वतंत्र संग्राम सैनिकांचे वंशज, माजी सैनिक, अंगणवाडी सेविका, मदतनीस, रोजगार हमी योजनेतील मजूर, पत्रकार, ग्रामपंचायत कर्मचारी, सफाई कामगार, विधवा महिला, दिव्यांग बांधव यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वज उभारणीकरिता 20,000 रुपये एवढा खर्च आला असून याची पूर्वतयारी एक महिना आधी सुरू होती. सदर ध्वजाचे ध्वजारोहणकरिता स्थानिक ग्रामपंचायतची जागा सरपंचा कुमारी अक्षता खडसे व ग्रामविकास अधिकारी विजय कथलकर यांनी उपलब्ध करून दिली होती. या कार्यक्रमाला अंजनगाव पंचायत समितीचे गटविकास अधिकारी विनोद खेडकर सह तालुकाभरातील देशभक्तांनी भेट दिली. हा स्तुत्य उपक्रम राबवण्याकरिता प्रशांत सरदार, सुरेश महानकर, प्रदीप सातवटे, चेतन बाबनेकर, संजय हिंगे, प्रतीक मळसने आदींनी परिश्रम घेतले. नितीन दुर्बुडे, Vidarbha news, Pathrot.